नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की यूट्यूबवर व्ह्यूजचे पैसे मिळतात, म्हणजे जितके व्ह्यूज असतील तितके तुम्हाला पैसे मिळतात असं सांगितलं. पण किती व्ह्यूजला किती पैसे मिळतात हे मात्र मी नाही सांगितलं होतं, कारण हे कशावरती डिपेंड असतं हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या व्हिडिओला वेळ न घालवता आपण सुरुवात करूया, चला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs, अनेक बाबतीत तुम्हाला घरी बसून पैसे कसे कमवायचे असे ट्रिक्स अँड टिप्स माझे कायम या व्हिडिओ चॅनलवरती, या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पैसे कशाचे मिळतात. पहिली गोष्ट म्हणजे यूट्यूब चॅनलवरती पैसे कशाचे मिळतात यासाठी मी सेपरेट असा व्हिडिओ दिला आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे ना कुठले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब याचे काही पैसे मिळत नाहीत, फक्त पैसे मिळतात व्ह्यूजचे. ते कधी, ज्यावेळेस तुमचं क्रायटेरिया पूर्ण होतं तेव्हा. मग त्यावेळेस सबस्क्रायबर आणि लाईक, कमेंट्स वगैरे हे का करावं लागतं, ज्यावेळेस तुमचं हे सगळं झालं त्यावेळेस तुमचे सबस्क्रायबर वाढतात आणि त्यावेळेस तुमचे क्रायटेरिया पूर्ण होते, म्हणून हे करावं लागतं. आणि वॉच टाईम एक असतो, वॉच टाईमचे पण पैसे मिळत नाही आहे. इतकंच की तुम्हाला पैसे मिळतात तुमचे व्ह्यूजचे, पण हे व्ह्यूज किती व्ह्यूजचे किती पैसे मिळतात, म्हणजे एका व्ह्यूजला 1 रुपये मिळतात का, 1000 व्ह्यूजला 1 रुपये मिळतात का, 10,000 व्ह्यूजला 1 रुपये मिळतात, हे मात्र गॅरंटी नाही. हे तुम्हाला सांगायचं आहे मला की किती व्ह्यूजचे किती पैसे मिळतात. तर हे कसं असतं, हे डिपेंड आहे किती व्ह्यूजचे किती पैसे मिळतात. बघा, पहिली एक गोष्ट म्हणजे व्ह्यूज हे कशावरती डिपेंड आहे की समजा जर तुमचा एखादा व्हिडिओ बनवला, तुम्ही 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवला तर 10 मिनिटाच्या व्हिडिओजमध्ये एखादा तुमच्या व्हिडिओवरती एखादा व्ह्युअर्स आला आणि व्हिडिओ पाहिला, आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याला एका मिनिटामध्ये तो बोर झाला, त्याला असं आवडलं नाही व्हिडिओ आणि तो सोडून गेला, तर तुमचा जो 1 मिनिटाचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एकच ॲड्स त्या यूट्यूब जो काही ॲड्स होतं, म्हणजे ते ॲड्स बघता आलं स्टार्टिंगला. कसं असतं, यूट्यूब चॅनल ज्यावेळेस आपण पाहतो, ज्यावेळेस आपण एखाद्या यूट्यूबवरती व्हिडिओ पाहतो, व्हिडिओ पाहत असताना आपल्याला ॲड्स दिसतात. 8 मिनिटानंतर जनरली किंवा 12 मिनिटानंतर एक ॲड्स पुन्हा दिसतं. समजा तुमचा एका व्हिडिओ आहे आणि तो 20 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर 20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगचा जो व्हिडिओ आहे एक व्हिडिओ तुम्हाला दिसतं, त्याचे तुम्हाला ॲडचे पैसे मिळतात. त्याच्यानंतर तुम्हाला सेकंड व्हिडिओ म्हणजे सेकंड ॲड्स तुम्हाला 8 मिनिटानंतर किंवा 12 मिनिटानंतर जर तुमचा व्हिडिओची लेंथ जास्त असेल किंवा पण तुमचा व्हिडिओची लेंथ समजा 5-6 मिनिटाची असेल तर एकच ॲड दिसतं. मग हे एक ॲडचं जो काही पैसे असतील ते पैसे जनरली तुम्हाला मी सांगतो 3-3,500 व्ह्यूज जर कोणी पाहिलं असेल तुमच्या यूट्यूबचं जो काही व्हिडिओ आहे 3-3,500 व्ह्यूजला नॉर्मली तुम्हाला $1 मिळतो. $1 म्हणजे एक 80 ते 83 रुपये $1 मिळतो तुमच्या व्हिडिओला.
म्हणजे तुमच्या व्हिडिओला एक असं का म्हणतो मी की एखाद्या व्यक्ती आहे, समजा असं ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज म्हणजे कसं की समजा 3500 लोकांपैकी असेही असतात काही काही लोकं की जे पूर्ण व्हिडिओ नाही पाहिले, त्यातले 1000 लोकांनी तर फक्त ओपन केलं आणि परत ते लगेच निघून गेले, असे पण असतात. मग त्यावरती तुमचं इम्प्रेशन काउंट होतं. आता हे इम्प्रेशन काय असतं वगैरे हे तर नंतरची गोष्ट आहे, पण एखादी गोष्ट जर तुम्हाला तुमचा एखादा व्हिडिओ व्ह्यूज आहे, सो मी तर म्हणतो आहे की एक व्यक्ती आहे आणि तुमचे जे काही एक व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती एक व्यक्ती जर तो व्हिडिओ ओपन केला आणि तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, 10 मिनिटाचा व्हिडिओ आणि एक सेकंदसुद्धा तो वेस्ट केला नाही, 10 मिनिटाचा व्हिडिओ तो पूर्णपणे पाहिला आणि असे 1000 लोकं आहेत जे 10 मिनिटाचा व्हिडिओ तुमचा पूर्णपणे पाहिले, तेव्हा मात्र तुम्हाला चांगले पैसे या यूट्यूब चॅनलच्या म्हणजे 1000 व्ह्यूजला पण मिळू शकतात, 1000 व्ह्यूजला तुम्हाला $1 मिळू शकतात किंवा 500 व्ह्यूजला पण $1 मिळू शकतात. हे डिपेंड आहे तुमच्या बॅलन्सवरती, म्हणजेच तुमचे व्ह्यूज कसे पाहिले जातात. जर तुमचे व्ह्यूज म्हणजे ते ॲव्हरेज काढले जातात की एवढ्या ॲव्हरेजवरती तुम्हाला असे असे पैसे मिळतात. मग तुमचे जास्तीत जास्त लोकांनी किती लोकांनी पाहिलं, किती लोकांनी नाही पाहिलं, हे सगळं कॅल्क्युलेट करून तुम्हाला जनरली 3-3,500 व्ह्यूजचे $1 मिळतात. जर तुमचे व्हिडिओ मोठे असतील, 20 मिनिटाचे 30 मिनिटाचे जर असे व्हिडिओ असतील, एक एक तासाचे जर व्हिडिओ असतील तर मात्र तुम्हाला चांगले CPM मिळतं. म्हणजे तुम्हाला काय करावं लागतं की तुम्हाला 3-3 3,500 व्ह्यूजसाठी थांबावं नाही गरज लागत, तुम्हाला 1000 ते 1,500 व्ह्यूजच्या दरम्यान तुम्हाला व्ह्यूजचे पैसे $1 मिळतात. आता गोष्ट अशी असते की समजा एखादा तुमचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक 50,000 व्ह्यूज गेले, तर समजा की 5,000 व्ह्यूजला तुम्हाला $1 मिळतं. आता गोष्ट अशी असते की सगळ्याच व्हिडिओला असे मिळतात असं नाही आहे. काही व्हिडिओ जे कॉमेडीचे व्हिडिओ आहेत त्याला 7-7, 8-8 हजार व्ह्यूजला $1 मिळतं. काही काही व्हिडिओ आहेत ज्याला टेक्निकल व्हिडिओ आहेत, जे खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत, जर तुम्ही काही इन्फॉर्मेशन्स तुम्ही ते कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीनुसार ते व्हिडिओ असतील तर त्याच्यावरती तुम्हाला तसे पैसे मिळत असतात. तर ते वेगवेगळे कॅटेगरी आहेत. तर गोष्ट लक्षात ठेवा की 7-8 हजार व्ह्यूजलासुद्धा $1 मिळू शकतो, 3,000 व्ह्यूजलासुद्धा $1 मिळू शकतो किंवा 1,000 व्ह्यूजलासुद्धा $1 मिळू शकतो. तुम्हाला हा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल की किती व्ह्यूजचे किती डॉलर्स तुम्हाला मिळतात. मग हे डॉलर्स एका डॉलरचे, आता मी म्हटलं तुम्हाला की 50,000 व्ह्यूज जर तुमच्या एका व्हिडिओला गेलेले असतील आणि 5,000 व्ह्यूजला तुम्हाला $1 जे पैसे मिळत असतील तर $10 तुम्हाला त्या व्हिडिओला मिळणार जर 50,000 व्ह्यूज गेले तर. मग विचार करा, जर तुमच्या व्हिडिओला जर व्ह्यूजच जात नसतील, 100 व्ह्यूज जात असतील, 200 व्ह्यूज जात असतील किंवा 1000 व्ह्यूज जात असतील तर मात्र तुम्हाला मग खूप मेहनत घ्यावी लागते आणि तुम्हाला खूप सारे असे व्ह्यूज आणावे लागतात, त्यासाठी तुम्हाला क्वालिटी कंटेंट करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास हा कृपया शेअर करा इतर लोकांना आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुमचे काही कमेंट्स असतील तर तो कमेंट्स करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.